बोला.
3300, 3400, 3500, 3600, 36.25, 36.5, 37, 37.25, 37.5, 38,
35. साडे.
सव्वा.
38.25, 38.5, 38.5, 3900, 3900, 3900.
एम के करा.
यमकी.
3000.
3000, 3100, 3200, 3500, 35.25, 35.5, 36, 36.25, 36.5, 37, 37.25, 37.5, 3800, 5, 10, 15, 25, 3850, 3850.
सव्वा. साडे. सव्वा. 3800. 25. मांडा.
भेटला.
हे बोल रे. हा बोला ना. बरोबर. त्याला ते नरवड्याला फोन करा बरं, ते गोणे वाढत मला त्याला सांगून ठेवा तसं. 80 झाले ना आता 70 सांगून ठेवी.
अलीकडे ना भाऊ ते कोणी काय हो?
मीच म्हणले 80 झाले.
हे हाय असं 34 चला.
बोला. 3400, 3500, 35.25, 35.5, 36, 36.5, 37, 37.25,
36, 37.
साडे.
37.5, 38, 38.25, 38.5, 3900.
माडा 3800. 3900.
भेटला.
माडा 3000.
3000, 3100, 3500, 3600, 3650, 3700, 3750, 3800, 3850, 3900,
साडे 37, 38.
4000.
4025, 50, 41, 41.25, 41.5, 4200, 4200, 5,
माडा 41. साडे.
10, 15, 50.
10, 15, 25, 50.
चिकनी चमेली करा ते वक्त जाऊन दे त्याला.
2500, 2800, 2900, 3000,
3000.
3025.
3100, 31.25, 31.5, 32, 32.25,
सव्वा.
साडे.
32.5, 3300.
घेतला.
बोला.
थोडा आडवी थोडा.
ए तोड रे.
माडा 3000.
3000, 3500, 3600, 36.25, 3650,
30.
37.
3700, 3750, 3800, 38.5, 38.5,
3900. 4000.
4000 नाही, 4000 नाही.
4000.
आयला घातलं वा मला.
आम्ही घालायलाच बसलेलो आहे, तुम्ही बोला.
पैसे द्यायचे नाही.
आम्ही घालायलाच बसलेलो आहे, तुम्ही बोला.
एक पगार आपला.
3000, 3100, 3200, 3300, 3500, 35.5, 3600, 36.25, 3650, 3700, 37.25, 3800, 50, 3850, 55, 55 झाली.
33, 34. 35.5. सव्वा. 37. 3800. 50. डबल डबल. कोणा झाले?
7.
60, 65, 70, 75, 3900, 3900.
70. 39. 2.
बोला.
मंदीतला इकडे का?
ए, मारे मारे बोला.
अहो, दोन चार गिऱ्हाईक नाही, टेम्पो बसली.
अरे सारे मंदीचे शेर जागे झाले बाहेर.
आज नाही गिऱ्हाईक नाही येणार.
फक्त फक्त काळ आहे थोडा.
बोला. बदल नाही येणार, बदल.
खाली काळच असत, खाली काळच असत. काय बडवले
बोला.
3000 पक्का
3000 3200 3300
मी पक्का आहे.
खाली काढायचे चला.
3400 3500 3550
खाली काळच आहे.
3600.
3600 3625 3700
द्या काळ दे.
आता काय राहिलंय का?
3705
आले.
हो, देव.
हा 15
काय झालंय?
मान बांधला चला
3750. बोला.
व्यवस्थित मीटर द्या म्हणजे शेटला घेता का द्या, व्यवस्थित द्या.
हा ना, लय बाकी आल्या.
नुसत्या सब फिरत चालल्या.
माडा 3000 आहे. दोन रे घालची एक.
माले 25
3725 डबल बी. मला पार्टी वाढे, मला लोड येतो लई.
माले तर आले. हा
तू थांबून घेऊन बसून मी एक साईड.
3100 3200 3300 3400 3500 35.5 35.5
ते 34 50.
माडा 3600
36 36.25
पव्वा
साडे
3700 3700 3705
डबल बी.
माले माले 25 माना डबल वे.
10 माले. बोला.
हा, याला म्हणते काम, याला म्हणते शेतकरी करा
माले.
बोला.
32. हा, कोणती बघा.
3200 3300 3400 3500
साडे
35.
3550 3600 3650 3700
माडा 37.
सव्वा
37.25 3750 3750 दोन
माडा साडे.
मारा 38 चाल काय वाजता तो दोन गोणे सुपर आहे.
ठिकाणी. 3800 3800
3000.
3000 3100 3100 3125.
माले सव्वा आले.
बोला.
माडा 3000 रे.
3000 3100 3200 3500 35.5 36 36.5 37
35.5 36
37.
37.5 38 38.5
38.
39 50
3925 50 3950 55 60 65
येरा
4000.
75 4000 4000
माडा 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 22.
2200 2300 2500 3000 3200 3300 3325 3350 3400 34.25 34.5 3500.
32 32 साडे 34 50 माले माना 3500.
तर काही तर करा आपल्या वाट्याला काही आनंद जाऊ नये 2-3 रुपया.
तर आता आज लय डोकं बंद झालं, आज लय डोकं बंद झालं. नाही नाही, तुमच्या दुकानावर बेचाळीस काढले.
बोला.
एक वक्कल आम्ही मांडू पण ते बरोबर का?
आपण 42.5 गेला तुमच्या मागे.
2800 3000 3000 25 50
बाहेर साहित्य दाजीचे 10 ऐकले तरी दाजी.
माले
31 31.25 31.5
साडे
31.5 32 32.5 2.75 साडे
32 32.25 32.5 33 33.25 33.5 34 34.25 34.5
1.25 साडे पावणे
3500 3500 3500 3100 3500 35.5 36 36.5 37 37.25 37.5 3800 3825 3850 75 3900 25 50
आवरेज नाही आम्हाला भाऊ. एकतरी भडाव. 35.5 37. पावणे गॅरंटेड 50 75 39 25 50 4000.
अहो, हे गिऱ्हाईक आहे ना.
4025 4050 4050 4100.
कोणाचे? इकडे मान, इकडे मान.
चला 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 चला. ए, पाहून दे, पाहून दे, पोच
पाहून द्या.
द्यायचे आम्हाला पाहून द्या.
35.
3500, 3600, 3700, 3750, 3800, 38.25, 38.5, 3925, 50, 4000, 4000.
सव्वा 38.5, 39, 50 50, रुपये. 25.
2500, 2600, 2700, 2800, 2900, 3000, 25, 50, 31, 31.25, 31.5,
सव्वा.
पावणे
32, 32.5, 33, 33.25, 33.5, 34,
अरे
सव्वा.
34.25, 34.5, 3500, 5,
साडे मान
10.
10, 25, 3550,
50.
खालीवर नाही.
3550,
इच्छा का
3600, 3600, 3200, 3500, 3600, 36.25,
3050 पार साडे
रे खालची
36.5.
पावणे
फोड रे.
नाही, पण काय भाव काय शेजारी काय घेतली पाहिजे नाही होते तिथं.
शेजारी असं नाही निघत,
बदल नाही मी काय आता.
हे असं नाही निघत शेजारी. शेजारचं काय दाखवतं आपल्या डोळ्यात पहा काय
नाही, कांद्याची काही का वांगी नाही.
या शिकत.
म्हणा 25.
2500, 2600, 2700, 2800, 3000, 31, 32, 32.25, 32.5, 33, 33.5, 34, 34.25, 34.5, 3500,
साडे 34. साडे 3000.
फोड अजून एक गोणी फोड.
3000, 3100, 3200, 3300, 3400, 3500, 35.5, 36,
एक गोणी फोड. अरे मामा फोड एक. फोड.
आता पुढे जायला
फोड.
36.25, 36.5, 36.5, 37.75,
माल नाडा 37.
3700, 3700, 3700.
माल.